नमस्कार मंडळी, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज सादर करत असलेल्या अभिवाचनाचं शीर्षक आहे आरोग्यम् धनसंपदा. लेखक मकरंद पिंपुटकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया आरोग्यम् धनसंपदा. बंगलोरला नोकरी जॉईन केली त्याला आता 6 महिने होऊन गेलेत. सध्या आठवडाभरासाठी सुट्टीवर घरी आलोय. आज फारा दिवसांनी बाबांशी निवांत गप्पा मारायला बसलोय. अगदी क्रिकेट, राजकारण ते जीवन, मृत्यू, मृत्यूनंतरचं जीवन अशी सगळ्याच गोष्टींवर चर्चा चालली होती. काहीतरी विषय निघाला आणि बाबांनी मला विचारलं, काय रे, तुझ्या आयुष्याचं ध्येय काय आहे? तुझ्यासाठी आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? अर्थात माझं करिअर. मी पटकन उत्तरलो. BTech होऊन बंगलोरला नोकरी करणारा मी, माझी पुढची दिशा अर्थातच स्पष्ट होती. त्यांना बहुधा हेच उत्तर अपेक्षित होतं. ते हसले. ओके, समज तू कसून मेहनत घेतलीस, फक्त आणि फक्त व्यावसायिक प्रगतीवर लक्ष केंद्रित केलंस, त्यासाठी रात्रंदिवस एक केलंस आणि तुला त्याची फळंही मिळाली. तू तुझ्या अपेक्षेपेक्षाही जास्त यशस्वी झालास. अगदी वयाच्या 40-45तच तुझ्याकडे भरपूर पैसा आला. तू आर्थिकदृष्ट्या निश्चिंत झालास. दिवारमधल्या त्या डायलॉगसारखं रे, तुझ्याकडे गाडी, बंगला, दौलत सगळं आहे. पण हे सगळं कमावताना तुझ्या आरोग्याकडे मात्र तू दुर्लक्ष केलंस. व्यायाम करायला, वॉकला जायला वेळ नसणार तुला. कदाचित तुझ्या खाण्यापिण्याच्या वेळा नियमित नसणार. कदाचित तू सँडविच, पिझ्झानेच पोट भरत राहिलास. उठण्या झोपण्याच्या वेळा नियमित नाही. शिवाय कामाचा शारीरिक मानसिक तणाव हे आलंच. मग या सगळ्यामुळे तुझं वजन वाढलं असेल आणि ऐन 40शीत तुला लठ्ठपणा, मधुमेह, रक्तदाब, सांधेदुखी यातलं काही ना काही किंवा कमी अधिक प्रमाणात सगळंच झालं देखील असेल. बाबा माझ्यासमोर एक चित्र मांडत होते. माझ्या आत्ताच्या कंपनीतले अनेक सिनियर्स या चित्राशी अगदी तंतोतंत जुळत होते. अर्थात नुसतं हे चित्र रंगवणं हा काही बाबांचा हेतू नसणारच. त्यांना मला नक्कीच काहीतरी सांगायचं आहे. आणि बाबा सांगतात तर हिताचेच असतं हे आत्ता पावेतो आलेल्या सर्व अनुभवांमधून नक्की पटलेलं आहे. त्यामुळे मग मी जरा जास्तच लक्षपूर्वक ऐकू लागलो.
कदाचित ध्येय गाठण्यासाठी पण प्रामुख्याने ऐषाराम मिळवण्यासाठी तुला हे यश, ही संपत्ती हवी होती आणि तुझ्या मेहनतीने, बुद्धीने तू ती तेव्हा मिळवलीही असशील. पण तुझ्या तेव्हाच्या त्या शारीरिक परिस्थितीमुळे तुला त्या सुखसंपत्तीचा उपभोग घेता येणार नाही ना. बघ ना, तुला कदाचित गोड खायला मनाई असेल, कदाचित मसालेदार तिखट खायला देखील. तुला कदाचित नरम गादीवर झोपायला मनाई केली असेल. कदाचित तुला रात्रभर धोड झोपही लागत नसणार. तुझ्या बुद्धीने आणि मेहनतीने तुझी स्वप्न तू केव्हाही पूर्ण करू शकशील, पण जर आरोग्याकडे दुर्लक्ष केलंस तर त्यातून बाहेर पडायला तुला खूप मेहनत घ्यावी लागेल. त्यामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नकोस. आरोग्यम् धनसंपदा. सुदृढ निरोगी असशील तर वर्षानुवर्षे तुझ्या यशाची फळं चाखू शकशील, बाबा सांगत होते. आणि खरंच होतं ते, पटतही होतं. दिवाळीच्या फराळाने माझं वाढलेलं 2 किलो वजन अजून कमी होत नव्हतं. नवीन वर्षाच्या रिझोल्युशन्स ठराव डायरीत लिहिलं गेलं आणि ते तिथंच राहिलं होतं. आणि बाबा आज 60च्या जवळ आलेत, तरीही नित्य व्यायाम कधीही चुकवत नव्हते. आज जर त्यांची आणि माझी धावण्याची, जिने चढण्याची शर्यत लावली ना, तर बहुधा बाबाच जिंकतील. खरंच करिअर महत्त्वाचं आहेच, पण आपल्या प्रकृतीकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि हो, बाबा पुढे म्हणाले, आरोग्याप्रमाणेच मित्रमंडळी जोपासणं, त्यांच्या संपर्कात राहणं हेही तितकंच आवश्यक आहे. पण त्याच्याविषयी पुन्हा केव्हा तरी बोलूच. असं म्हणत बाबा उठले आणि त्यांच्या मित्रांबरोबर मॉर्निंग वॉकसाठी निघाले सुद्धा. काय मंडळी, कसं वाटलं बाबांनी सांगितलेलं व्यायामाचं महत्त्व? चला तर मग ते जाणून घेऊन आपणही व्यायामाला लागूया. आणि हो, आपलं आजचं अभिवाचन, आपलं सस्नेह चॅनल लाईक करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत धन्यवाद.